गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी पण मस्त आहे. तर छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्टमधून वैजापूर तालुक्यातून एक छोटंसं गाव आहे आपलं, त्या गावातून तुमचं सहर्ष आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. जे की आपला रुटीन खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय, कारण की थोडंसं बिझी होतो आणि खूप आनंदाची गोष्ट आहे, तुम्हाला याच ब्लॉगमध्ये नक्की समजणार. सहा ते आठ दिवसामध्ये आपला ब्लॉग आला नाही, त्यामुळे शेतीतली कामं पूर्ण उलटफेर झालेली, पूर्णपणे चेंज झालेली. तुम्हाला पूर्णपणे ती कामं ते मी दृश्य दाखवणार. त्या अगोदर माझ्या पाठीमागे बघू शकता आपण, जे की हाताने टोपून बाजरी केली होती ती आज पूर्णपणे सोंगून घेतली, लाणी पण केली, कणसं पण या साईडला पडले, कणसं बघू शकता. आणि आज जे की कणसं बी काढणार आहोत, किती आवडत दिली का मग आपण बाजरीने ते पण बघणार आहोत. आणि जे की बाजरीचे पेंड्या बांधल्यात आता ते एक ठिकाणी गोळा करून लावायच्यात. तोपर्यंत आपण थोड्या वेळानं काम स्टार्ट करणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीच्या पिकांचं चक्कर मारूया. हे जे की उन्हाळ्याचं रोप आहे आणि आपण पाठीमागं तुम्हाला लालचं रोप दाखवलं होतं, ते पूर्ण कांदे वीस गुंठे पूर्णपणे लावलेले आणि एक ही उन्हाळ्याचं रोप. त्यानंतर आपली मका सुद्धा बघू शकता तुम्ही, मका बी खाली पूर्णपणे आणि पॅक म्हणजे पूर्ण भरले ते, आणि खाली सुद्धा मका सुकायला सुरुवात झाली. तर आणखीन पंधरा ते वीस दिवसामध्ये मका काढण्यासाठी रेडी होऊ शकते. आणि भुईमुगच्या शेंगासुद्धा परफेक्ट पूर्णपणे चांगल्या झाल्या. तर तुम्हाला भुईमुगमध्ये नेऊन दाखवतो, जे की आपण आठ पंधरा दिवसामध्ये भुईमुग काढणार चालू करणार आहोत. जे की एक तर आठ दिवसापासून पाऊस नाही, त्याच्यामुळे जमीन पूर्ण कोरडी झाली. तर आपण या रोपासाठी स्प्रिंगला लावले, पूर्णपणे ओलं करून घेतलं आहे, कारण की छोटंसं रोप आहे, त्याला थोडा पावसाने तडाखा दिला, त्याच्यामुळे आपण थोडंसं पाण्याने ओलं करून घेतोय. आणि आपली कपाशीसुद्धा तुम्ही बघू शकता, जे की आठ ते पंधरा दिवसानंतर काय चेंजेस झालंय ते. कपाशीचं बोलायचं गेलं तर आपले जुने फॅमिली मेंबर जे असेल त्यांना माहीत असेल की आपण इथं पपईचा बाग घेतला होता आणि पपईचा बाग काढल्यानंतर पपईचंच खत पूर्ण केलंय आणि तिथं आपण एक सरणी कपाशी लावली. चुकीच झालं तो निर्णय, कारण की आपण या जागेवरती चौकोली कपाशी लावायला पाहिजे होते आणि पूर्णपणे पॅक झाली कपाशी. आतमध्ये जाऊन व्हिडिओ सुद्धा काढू शकत नाही, कारण की एवढी पॅक झाली तर आतमध्ये जाण्यासाठी सुद्धा. आणि आपण अशा उभ्या लाईन मारले, जे की काकऱ्या म्हणतात त्याला, आणि तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण पॅक झाली. आणि काही पावसाने थोडंसं वारं सुटलं होतं, त्या कारणाने थोडंसं झाडं पण वाकले. आणि तुम्ही बघू शकता आता दोन फट्टीतलं अंतर तुम्हाला काहीच समजणार नाही.
आता मी कपाशी पाशी उभा आहे. कपाशीसुद्धा माझ्यापेक्षा एक ते दीड फूट हाईट आहे आणि अशी कमी जास्त तुम्ही एक नाही तर पूर्ण झाडंसुद्धा बघू शकता. काही छोटे छोटे आहे, पण मग पन्नास टक्केपेक्षा जास्त झाडं जे की माझ्या हाईटपेक्षा वरती गेलेत. बैल आपण चारण्यासाठी सोडणार आहोत, पण सकाळी सकाळी मस्त त्यांचा आराम चालू आहे. थोड्या वेळाने आपण सोडणार आहोत. ते छोटू आपला गोरा जे की पोळ्याला सजवलं, ते अजून मेहंदीचा कलर गेला नाही. जे की आपण कांद्याचा ब्लॉक बनवला होता, जे की वीस गुंठे लालचे कांदे लावले आपण, त्यावेळेस तुम्ही लागवडी फेस व्हिडिओ बघितला असेल, पण आता बघू शकता जे की थोडंसं कांदे जळाले आपले, पण बऱ्यापैकी आले मस्त. जे की पूर्ण वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि यामध्ये आता तणनाशक मारावं लागेल, कारण की छोटे छोटे तण खूप उतरले वरती. म्हणून शेट भुईमुगाच्या शेंगा खायला गेला आहे, जे की पंपाचा थोडा प्रॉब्लेम झाला, आमचा पंप सुधारला त्यांनी आणि नंतर वैतागून वैतागून चालू झाला की नाही काय माहिती, पण आता शेंगा खाली गेलाय तो. त्याला विचारू आपण शेंगा भुईमुग आला की नाही, झालं की पक्क्या शेंगा त्यांना म्हणून खायला मग नाही या खायला शेंगा. यो आपला भुईमुग मित्रांनो, जे की पूर्ण आठ ते दहा दिवसामध्ये काढण्यासाठी योग्य आहे, कारण की पाऊस बी नाही आणि जमीन सुद्धा ओली आणि थोडी भुसभुशीत झाली तर काढण्यासाठी पूर्णपणे शेंगावरती निघून येतील आणि खुडणार नाही. आणि जे का आता आम्ही बाजरीचा चारा थोडासा राहिला तो बांधून घेऊ आणि इथं हे आपण एका ठिकाणी जमा करू, उभे करून देऊ, कारण की आपला मका चारा निघणार आहे त्यावेळेस आपण हे दोन्ही एकत्र चारा पोळी लावणार आहे एकत्र. आता सध्या चारा जमा करणार आणि इथं रोट्या मारून लालचं कांदे लावणार आहे थोडेसे, आणि थोडंसं उरलं तर वावर रान उरलं तर आपण उळंचं रोप टाकणार आहे. जे की आम्ही बाजरीचं सीड एकदम चांगलं निवडलंय, कारण की दाणे पण खूप जास्त कणसाला चांगली क्वालिटीचे आले आणि खूप जास्त हाईट पण नव्हती आणि कणसं पण खूप मोठे, त्यामुळे चांगल्या क्वालिटीची बाजरी आली. पण मग एकच अडचण आहे की जे आता सोंगल्यानंतर आपण जी पेंडी बांधतो त्या पेंडी बांधायला हे ताटं पूर्ण तुटतायत, त्यामुळे आपण डायरेक्ट सुतळीनं पूर्णपणे पेंडा बांधून घेतोय. हे बघा, सुतळी बांधले शंभर टक्के सुरक्षित राहते आणि आपण बाजरीनेच ताट आणि पेंडी बांधतो, पण ती कधी पण सुटायची चान्स असतात. जे की बाजरी क्वालिटी असल्यानंतर काही अडचण नाही, पण मग आता ही सीडचं बी निघालाय, त्याच्यामुळे ह्याच्यात दाण्यामध्ये सगळा कच जातो निघून येत. जे की बाजरीच्या ताटानेच पेंडी बांधायची, जे की वडिलांना बांधून पण दाखवलं आम्हाला, पण आम्हाला जमत नाही, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट सुतळी आणली, सुतळीनं बांधायचं स्टार्ट केलंय. म्हणजे कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के पेंड्या बांधून झाल्यात, फक्त राहिले थोडासा, आणि ते आम्ही बांधल्यानंतर पूर्णपणे एकाठी जमा करणार आहोत चारा. आणि आज पण आपलं मशीन बाजरी काढण्यासाठी मशीन येत आहे, तर बाजरी पण आज काढायची आहे. आणि जे की दुसरी आनंदाची गोष्ट, जे की आपला मधला भाऊ किशोर, जो की एस आर पी एफमध्ये पोलीसमध्ये सिलेक्शन झालं आहे, मुंबई गोरेगाव इथे सिलेक्शन झालं आहे, त्याचाही अभिनंदन. आणि तुम्हाला वाटलं जर तर तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहू शकता. जे की किशोरचे खूप प्रयत्न चालू होते, तीन चार वर्षापासून लगातार तो भरतीचं तयारी करत होता, पण आर्मीचं काय आर्मीमध्ये जॉब लागू शकला नाही. नंतर पोलीसमध्ये मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी खूप ट्राय केले ते, पण ते एक दोन दोन मार्कांनी मार्कावर मिनिटमधून मागं राहायचा. वेटिंग लिस्टला खूप वेळेस राहिलं, मागच्या वर्षी पण दोन तीन वेळेस वेटिंगला राहिलं आहे. आणि यावेळेससुद्धा आपण एक ठिकाणी जे की संभाजीनगर या इथे वेटिंगला राहिलं आहे, पण गोरेगाव मुंबई इथे शंभर टक्के त्याचं काम झालं आहे. तर अकॅडमीतर्फे त्याचं स्वागतही झालं. त्यानंतर त्याचा मित्रांनी सुद्धा खूप स्वागत केलं आहे. आणि जे की आज तर नाही पण उद्या किशोर घरी येतोय, शंभर टक्के तुम्हाला त्यासोबत भेट घालून देईन. आणखीन एक महत्त्वाची आनंदाची बातमी तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं की मित्रांनो, जे की आपलं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे, लगातार तीन महिन्यापासून पेमेंट येते, पण मग दोन तीन महिने तुम्हाला व्हिडिओ मी बनवला नाही पेमेंटचा. आणि आज तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ ब आपल्या चॅनलवरती मी आठ दिवसा पहिले टाकला आहे मिनी ब्लॉगद्वारे. आपण मिनी ब्लॉग दोन दिवसा म्हणजे पोळ्यापासून आपण मिनी ब्लॉग स्टार्ट केला आहे, तर दुसरा मिनी ब्लॉग आपण यूट्यूबचा पेमेंटचा बनवला आहे. कारण की तुम्हाला मी मिनी ब्लॉगचे व्हिडिओ शॉर्ट शॉर्टमध्ये साईटला टाकतो, जे की आपण यूट्यूबला ब्लॉग नंतर बनवणार आहे. जे की मिनी ब्लॉग बनवला आपण, तर यूट्यूबचं सुद्धा आपण पेमेंट आलं किती आलं काय ते बघण्यासाठी मिनी ब्लॉग आपल्या चॅनलला बघून घ्या. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्याच्यावर आपली पण पंधरा ते अठरा महिन्याची इन्कम आली, यूट्यूबने पाठवली, तर आपण शॉर्ट मिनी ब्लॉगमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता. आपली पण पंधरा ते अठरा महिन्याची इन्कम आली, यूट्यूबने पाठवली, तर आपण शॉर्ट मिनी ब्लॉगमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता. यापुढे मिनी ब्लॉग बनायचा का नाही तुम्ही कमेंटमध्ये अवश्य कळवा. जे की आपण बैल पोळ्या दिवशीपासून मिनी ब्लॉग स्टार्ट केला आहे. बांधणं चालू केले, थोडा उरलेला, त्यानंतर आपण चारा रचणार आहोत.
मित्रांनो, आपण बाजरी तर काढली, पण किती झाली, काय झाली आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आणि बाजरीचा चारा आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये जमा करणार आहोत. आणि किशोरचा बी पोलीस झाल्या नंतर आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये येणार आहे तो आणि आपलं यूट्यूबचं पेमेंट बी उद्या सांगणार आहे. तोपर्यंत आपण नवीन आले असाल तर शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसे वाटले व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य लिहा आणि शेअर करा. बाकी धन्यवाद. भेटूया पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.